कधी झाली भाष्य केलं का जे दिशा इतके वर्ष तुम्ही माझ्याबरोबर बरोबर सभा घेतात भाषण करतात माझ्या बरोबर कधी बोलले का नाही अरे काल मी कुठल्या तरी सभेत कुठल्या तरी वेगळ्या विषयावर बोलत होते पण कोणीतरी आगाव पण केला आणि सांगितलं मी जरांगे पाटलांवर टीका केली मी जरांगे पाटलांचं नाव घेतलं नाही गेल्या वर्षभरात त्यांच्या कधी मी कुणावर टीका केली नाही आणि टीका केली तरी पंकजा गोपीनाथ मुंडे गोपीनाथ मुंडे ची परत शब्द मागे घेतली होती वंचितांची वाली आणि पीडितांचा वाली बनण्यासाठी गोपीनाथ मुंडेच्या चित्रेवर शपथ खाल्लेली आहे जो कोणी वंचित आहे तो हिंदू धर्म बघत नाही मुसलमान बघत नाही तो बहुजन आहे ओबीसी आहे ब्राह्मण आहे बघत नाही जो कोणी वंचित आहे त्याच्या बाजूला उभी राहताना जर आपण घाबरत पत्रकार पाटील पंकज दाई यांनी बोलत असताना म्हटलं की उपोषण करून अमरण उपोषण करून आणि सभा ठोकून हो काही आरक्षण मिळत नसते त्याला कायद्याच्या चौकटीत बसवावं लागतं कस नेमक काय ते काय म्हणले का नाही मी नाही ऐकलं पण आणखीन तर काय मी त्यांना कधीच विरोधक मानलेला नाही समाजालाही नाही पूर्ण त्यांनाही नाही